अभ्या रस्त्याने जात असतो. त्याच वेळेला अभ्याचं लक्ष समोर असणाऱ्या माहीकडे पडतं. माहीला बघून अभ्याला खूपच मोठा धक्का बसतो. अभ्या माहीला बोलतो, रमा तू तू इथे काय करतेस? तेव्हा मात्र माही अभ्याला बोलते, एक मिनिट, कोण तुम्ही? अहो काल सुद्धा मला एक मावशी भेटल्या होत्या आणि त्यांनी सुद्धा मला रमा अशी हाक मारली. अहो मी रमा नाही हो, मी माही आहे, माही. तेव्हा अभ्या बोलतो, रमा बस कर तुझी नाटकं. खरंच तुझ्या या नाटकांना मी नाही भुलणार. तू जे वागतेस, तू जे करतेस ते खरंच खूप चुकीचं आहे. रमा, तुझ्यामुळे माझ्या भावाची अक्षयची अवस्था काय झाली, तू चल बघायला. आता बस झालं रमा, चल घराकडे. अगं किती दिवस तू अक्षयपासून लांब राहणार आहेस? किती दिवस तू असं असं वेडं वाकडं वागणार आहेस? तेव्हा माही बोलते, एक मिनिट, मी सांगितलं ना, मी रमा नाही म्हणजे नाही, मी माही आहे, माही. इकडे मधुमती अक्षयच्या रूममध्ये आलेली असते आणि मधुमती अक्षयला म्हणते, ए अक्षय उठ उठ, चल उठ, बस झालं. अरे अशा तुला हजार बायका भेटतील, काय सारखं रमा रमा घेऊन बसलास? तेव्हा मात्र अक्षय मोठ्याने ओरडतो, बस झाला मधुमती आजी, बस झालं. माझ्या रमाबद्दल असं काहीतरी बोलण्याची हिंमतच कशी झाली तुझी? तू माझ्या रमाबद्दल असं काहीतरी कसं बोलू शकतेस? अगं जरा विचार कर ना बोलण्याआधी, तुला काहीच कसं वाटलं नाही? तेव्हा लगेच मधुमती असं बोलते, अक्षय बस झालं. अरे किती दिवस बायको बायको करत बसणार आहेस? अरे गेली ती आता तुला सोडून, म्हणून काय आयुष्य असंच काढायचं आहे का? तेव्हा मात्र अक्षयला खूप राग येतो आणि अक्षय त्याच तावात मोठ्याने उठतो आणि बोलतो, बस झालं आजी, तू माझी आजी आहेस म्हणून मी शांतपणे ऐकतोय, पण माझ्या बायकोबद्दल काही बोलायचा तुला अधिकार नाही. तू असं कसं काय बोलू शकतेस तेच मला कळत नाही. आता बस झालं, मला तुझं काहीच ऐकायचं नाही. हे ऐकून चांगलाच धक्का अक्षयला बसलेला, मधुमतीला बसलेला असतो. त्याच वेळेला मधुमती बोलते, अक्षय बस कर तुझी नाटकं. अरे किती दिवस घरच्यांनी तुझ्यामध्येच अडकायचं आहे? किती दिवस घरच्यांना तू असा त्रास देणार आहेस? अरे या घरातला करता मुलगा आहेस तू, आणि तूच जर का असा अंथरुणावरती पडून राहिलास तर घरातल्यांनी कुठे बघायचं? अरे घरातल्यांचं तुझ्याशिवाय पान हलत नाही आणि तुझं त्या रमाशिवाय. आता ती रमा जिवंत नाही, ती मेले, तर तिची कशाला वाट बघत बसायची? तेव्हा मात्र अक्षय मोठ्याने ओरडतो, मधुमती बस कर आता. खरं तर आजी बोलायची सुद्धा लाज वाटते, लाज. खरं सांगायचं तर मला तुझ्याकडून कसलीच अपेक्षा नाही. आता तर मला तुझ्याशी बोलायचंच नाही.
तू जे वागली, जे करतेस ना ते खूपच चुकीचं आहे आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. मधुमती, तू आत्ताच्या आता माझ्या समोरून कायमची निघून जा आणि परत कधी मला तुझं तोंड सुद्धा दाखवू नकोस. तेव्हा मधुमती बोलते, अक्षय तू कोणाशी बोलतोस कळतंय का तुला? त्याच वेळेला पार्वती आजी मोठ्याने ओरडते, मधुमती बस कर, अगं त्याच्या निदान मनस्थितीचा तरी विचार कर. अगं त्याची बायको गेले हे सत्य तो पचवू नाही शकत आणि तू मात्र त्याच्या जखमेवरती मीठ चोळायचं काम करतेस. मला खरंच तुझ्या या गोष्टींचा खूपच राग आलाय. आता बस झाला मधुमती, बस झालं. मला तुझी ही गोष्टच पटत नाही. आता जे होईल ते होईल, पण लवकरात लवकर मला तुला या गोष्टींमधून बाहेर काढायचं आहे. काही झालं तरी मला या तुला गोष्टींमध्ये अजिबात पडू द्यायचं नाही. तेव्हा मात्र मधुमती चांगलीच घाबरलेली असते. मधुमतीला खूपच राग आलेला असतो. मधुमती मोठ्याने बोलते, बस, मला आता कुणामध्येही काळी मात्रही इंटरेस्ट नाही. काही झालं तरी सुद्धा मी तुला माफ करणार नाही. अक्षय, एक गोष्ट लक्षात ठेव, मी तुझ्या भल्याचंच सांगत होते, पण तू मात्र माझ्यावरती एवढ्या मोठ्याने खेकसलास. हे सर्व करायची तुला गरजच नव्हती अक्षय. आज तू जे काही वागलास ना ते खूपच चुकीचं वागलास आणि त्यासाठी मी तुला माफ करणार नाही. याची शिक्षा मी तुला देणारच आणि त्याची शिक्षा तुला भोगायला खूपच मोठं टेन्शन येणार. आता तू बघच तुझी काय अवस्था करते ती. तेव्हा पार्वती आजी मधुमतीचा हात धरून तिला फरफटत बाहेर काढ. इकडे अभ्या माहीला समजवण्याचा प्रयत्न करत असतो, पण तेवढ्यात मात्र साडी नेसून आलेल्या रमाकडे त्याचं लक्ष जातं आणि तेव्हा मात्र अभ्याला खूपच मोठा धक्का बसतो. त्याच वेळेला माही अभ्याला म्हणते, बरं झालं बघा आलीच तुमची रमा, तुम्ही तर हिलाच शोधत होतात ना. तेव्हा अभ्या रमाजवळ जातो आणि रमाला बोलतो, अगं कुठे होतीस तू, का अशी वागतेस तू, का अक्षयला भेटत नाहीस? तेव्हा लगेच रमा अभ्याला बोलते, अभि दादा प्लीज समजून घ्या तुम्ही, तुम्ही जर का समजून घेतलं तर बरं होईल, कारण तुम्हाला आता या माहीलाच रमा म्हणून त्या घरात न्यावं लागणार आहे. मला खूप मोठं काम आहे, ते काम एकदाच मी पार पाडलं की मी स्वतः त्या घरात येईन, पण काही झालं तरी तुम्ही मात्र मला फोर्स करू नका अभि दादा प्लीज. तेव्हा अभि रमाला बोलतो, रमा मला माहिती आहे तुला काहीतरी प्रॉब्लेम असेल म्हणूनच तू हे सर्व विचार करतेस, पण काही झालं तरी सुद्धा मी तुला माफ करणार नाही. रमा, आता तरी तुझ्यासाठी तुझ्या नवऱ्याची तब्येत जास्त महत्वाची आहे आणि त्यासाठी तरी तू घरी यायला पाहिजेस. तेव्हा रमा बोलते, माझ्या नवऱ्याची काळजी घ्यायला तुम्ही सर्वजण आहात, पण इथे मात्र माझ्यामुळे माहीचं जे नुकसान झालंय ते मला आधी भरून काढायचं आहे आणि त्याच्यानंतरच मी स्वतः तिकडे येईन. तुम्हाला काळजी करायची गरज नाही. हे ऐकून मात्र चांगलाच धक्का माहीला बसलेला असतो. त्याच वेळेला माही रमाला बोलते, हे बघ रमा, तू माझी काळजी करू नकोस, तू जा. अगं तुझ्या घरात तुझी काळजी घेणारी आहे, तू माझी काळजी करू नकोस आणि तुझी जास्त गरज आहे. त्यावेळेला रमा बोलते, हो, माझी जरी जास्त गरज असली तरी सुद्धा मला एक गोष्ट कळून चुकले, ती म्हणजे काही झालं तरी सुद्धा मी तुम्हाला सगळ्यांना तेव्हाच भेटेन जेव्हा मी माहीचं काम पूर्ण करेन. हे ऐकून माहीला खूप मोठा धक्का बसतो. माही बोलते, रमा कशाला हट्ट करतेस, अजिबात हट्ट करू नको, स्वतःचा हट्ट थांबव आणि लवकरात लवकर तू तिकडे जा. तेव्हा अभि बोलतो, रमा चल, अगं अक्षयला बरं कर आणि ये ना, मग आपण वाटल्यास माहीला तिथे नेऊया. तेव्हा लगेच रमा बोलते, ठीक आहे, मी यांच्यासाठी तिथे येते, पण मला मात्र माझ्या कामासाठी बाहेर पडावंच लागेल. तेव्हा अभि बोलतो, तुझं असं काय काम आहे रमा जे तुझ्या नवऱ्यापेक्षाही महत्व? रमा बोलते, अभि दादा प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा, मी काही चुकीचं बोलत नाही, मी जे सांगते तेच खरं आहे. अभि दादा प्लीज तुम्ही माझ्यावरती जर विश्वास ठेवला तर मला तुमचा आधार भेटेल आणि मी जे काम करते त्याच्यात मला तुमची मदत पाहिजे. तेव्हा अभि बोलतो, मी आहेच तुझ्यासोबत, पण तू काय करणार आहेस ते तरी मला सांग. तेव्हा रमा बोलते, सांगते ना, मी तुम्हाला सर्व काही सांगते, पण आता नाही, आता आधी घरी जाऊया. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, नक्की खरी रमा कोण? आणि रमा जर का खरोखर माहीची मदत करत असेल तर रमा असं का करतीये ते कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.